सर्वसामान्यांच्या हक्काचा आवाज, Jagar Jansthan.
उन्हाळ्याचा झळा कायम असून दुपारी सूर्यकिरणे असह्य वाटू लागले. त्यातच मंगळवार दिनांक 21 मे रोजी nashikचे कमाल तापमान 41.8 अंश सेल्सिअस नोंदवले गेले. यंदाच्या हंगामातील हे उंचाकी कमाल तापमान आहे. येत्या काही दिवसात उन्हाची तीव्रता कायम राहणार असल्याचे आरोग्याची काळजी घेण्याचा सल्ला तज्ज्ञांकडून दिला जातोय. यापूर्वी गेल्या 28 एप्रिलला nashikचे कमाल तापमान 41.8 अंश सेल्सिअस नोंदवले गेले होते. यंदाच्या हंगामातील हे उंचाकी तापमान ठरले होते. मात्र आता मंगळवारी कमाल तापमान थेट 41.8 अंश सेल्सिअसवर पोहोचले. मार्चपासूनच उन्हाळ्याच्या झळा जाणवत असून सध्या तीव्रता प्रचंड वाढलेली आहे. कडक उन्हामुळे दिवसाच्या वेळी शहरासह उपनगरी भागातील रस्त्यावर शुकशुकाट बघायला मिळत आहे. तर काही कामानिमित्त घराबाहेर पडलेल्या नागरिकांकडून उन्हापासून बचावासाठी उपरणे, टोपी, स्कार्फ आदींची मदत घेतली जात आहे. यापूर्वी देखील काही दिवस nashikचे कमाल तापमान 40 अंश सेल्सिअसपेक्षा अधिक नोंदवले होते. मान्सूनच्या आगमनापर्यंत पारा चढलेला राहण्याची शक्यता असून कमाल तापमान 40 अंशापेक्षा जास्त राहण्याचा अंदाज आहे. सध्याच्या परिस्थितीत उन्हापासून बचावासाठी विशेष काळजी घेण्याचा सल्ला जाणकारांकडून दिला जातोय. भरपूर पाणी पिण्याची आवश्यकता असून शक्यतो उन्हापासून थेट संपर्क टाळण्याचे आवाहन देखील केले जात आहे. आधीच तप्त सूर्यकिरणे, त्यात उन्हामुळे उकाडा वाढला आहे. शहर परिसरात मंगळवारी दुपारी वारंवार विद्युत पुरवठा खंडित होत असल्याने उकाड्यात भर पडून नागरिक हवालदिल झाल्याचे बघायला मिळाले. Jagar Jansthanसाठी अश्विनी बोराडे, nashik.